नमस्कार मंडळी, आज आपण मस्त उरलेल्या इडलीपासून असा भन्नाट असा पदार्थ बनवणार आहोत. तर इडली एकदा खाल्ल्यावर मुलं नंतर खायला कंटाळा करतात किंवा अशा पद्धतीनं जर इडल्या उरल्या तर आपण मस्त त्यांना वेगळ्या पद्धतीचा असा पदार्थ करून देऊ शकतो. इडली पण वाया जाणार नाही आणि मुलांनासुद्धा काहीतरी वेगळं खाल्ल्यासारखं वाटेल. तर अशा पद्धतीच्या इडली मी घेतलेल्या आहेत. एकदा इडली खाल्ली की दुपारी जास्त मुलं खात नाही, त्यामुळे मी दुपारी अशा पद्धतीच्या मस्त इडल्या कट करून घेते आणि एखादी कढई घ्यायची, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल छान कढईत तापल्यावर आपण ह्यामध्ये अगदी 2 चमचे तेल टाकायचं, जास्त तेलकट होऊ नये यासाठी. तर अशा पद्धतीनं बघा मी तेल टाकून घेतलेलं आहे. जिरं मोहरी, कढीपत्ता तुम्हाला जे आवडेल ते ह्यामध्ये फोडणीमध्ये टाकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं बघा चांगल्या प्रकारे तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण ह्यामध्ये तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यावरच आपल्याला मोहरी आणि जिरं टाकायचं आहे. तर इथं मोहरी थोडी जास्त प्रमाणात टाकायची, त्यामुळे टेस्ट भारी लागते. तर इथं बघा कढीपत्ता घेतलेला आहे, मस्त हिरवगार, थोडासा लसूण घेतलेला आहे. यामध्ये 1 चमचा तीळ टाकायचं, मी विसरले, तुम्ही आवर्जून टाका, छान लागते. तर अशा पद्धतीने आपली ही फोडणी मस्त तयार झालेली आहे. यामध्ये धन्या जिऱ्याची पावडर टाकलेली आहे 1 चमचा आणि हळद, हे सगळं मिक्स करून आता आपण जी कट करून घेतलेली इडली होती ती ह्यामध्ये टाकून द्यायची. अगदी झटपट मस्त फोडणीची इडली तयार होते आणि खायला सुद्धा अप्रतिम लागते. तुम्ही कधी बनवलं नसेल तर एकदा नक्की बनवून बघा. ह्यामध्ये छान चटपटी फ्लेवर येण्यासाठी तुम्ही मॅगी मसालासुद्धा टाकू शकता, नसेल तर अशाच पद्धतीनं सुद्धा छान लागते. थोडीशी हिरवीगार अशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि मॅगी मसाला टाकलेला आहे, त्यामुळे फ्लेवर मस्त चटपटीत येतो. तर अशा पद्धतीनं मस्त आपली ही चटपटीत इडली मुलांसाठी तयार झालेली आहे. मुलं काहीतरी वेगळं आहे म्हणून लवकर खातात आणि आपली इडलीसुद्धा शिल्लक राहणार नाही. तर अशा पद्धतीची तुम्ही फ्राय इडली कधी बनवली नसेल तर एकदा नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा आवडेल, एवढी मस्त चटपटीत लागते. आणि आवर्जून ह्यामध्ये 1 चमचा तीळ टाका आणि मॅगी मसाला टाका. तर अशा पद्धतीनं 2 मिनटं मी हे छान परतून घेते आणि आपली मस्त अशी फ्राईड इडली तयार झालेली आहे. तर तुम्ही यासोबत चटणीसुद्धा खाऊ शकता, अशीसुद्धा खूप मस्त लागते, मुलांना किंवा मोठ्यांनासुद्धा आवडेल. तर एकदा ह्या पद्धतीनं करून बघा ही रेसिपी किंवा बाकीच्या सगळ्या रेसिपी कशा वाटल्या मला कमेंट्स करून नक्की सांगा. साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व पटकन होणाऱ्या रेसिपी मी अपलोड करत असते. त्यासाठी तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा आणि अशाच पद्धतीचे मस्त झटपट होणारे रेसिपी पाहण्यासाठी चॅनलशी कनेक्ट राहा आणि मस्त मस्त रेसिपी पाहत राहा. तर असा झटपट व पारंपरिक भाजीचा किंवा चटपटीत रेसिपीचा व्हिडिओ घेऊन भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.